श्री मनोज दादा जरांगे पाटील यांचा प्रचंड मोठा ताफा काय घेतलं. श्री मनोज दादा जरांगे पाटील यांचा आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्याच्या नंतर मराठा समाजाच्या वतीनं प्रचंड मोठ्या ताफ्याने हजारो वाहनांच्या ताफ्यासह मनोज दादा जरांगे पाटील अंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. आपण बघू शकता, एक मराठा कोटी मराठा. तुमच्या माझ्या सगळ्यांचं दैवत, मराठा समाजाचं आधारस्थान श्री मनोज दादा जरांगे पाटील निघालेले आहेत. एक प्रामाणिक आणि इमानदार त्या ठिकाणी काय असते ते एक ज्वलंत चित्र त्या ठिकाणी आपण पाहतोय. थोड्याच वेळात मध्ये संपूर्ण गाड्या या ठिकाणी या लाईव्हमध्ये घेण्यात येणार आहेत. हे प्रेम श्री मनोजदादा जरांगे पाटलांना सर्व जाती धर्मातून मिळतं, याचं निश्चितच तुम्हाला आम्हा सगळ्यांनाच अभिमान आहे. एक इमानदार व्यक्ती, एक प्रामाणिक व्यक्ती, समाजाप्रती एकनिष्ठ व्यक्ती या जगामध्ये काय बदल घडू शकतो याचं उत्तम उदाहरण श्री मनोजदादा जरांगे पाटील आहेत. आपण पाहू शकता की प्रचंड मोठ्या गाड्याच्या ताफ्यासह या ठिकाणी दादा अंतरवालीकडे प्रस्थान करतायत.